तर नमस्कार मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला नक्की जर आवडला तर शेअर पण करा मित्रांनो, कारण खूप मोठी अपडेट आहे मित्रांनो. कारण येत्या 9 तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि त्या मैदानाचे लॉट्स उद्या दिनांक 7/11/2025 रोजी निघणार होते. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय की ह्या मैदानाचे लॉट्स कधी निघणार आहेत हे, तरी पण या मैदानाचं बक्षीस तर सगळ्यांना माहिती आहे. तर या मैदानाचं बक्षीस आहे मित्रांनो, Fortuner गाडी 1 नंबरला मिळणार आहे, 2 नंबरला मित्रांनो थार असणार आहे, 3 नंबरला मित्रांनो ट्रॅक्टर असणार आहे, 4ला 5ला पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 6ला मित्रांनो बुलेट गाडी असणार आहे, 7, 8, 9, 10ला मित्रांनो शाईन गाडी असणार आहे मित्रांनो. तर भव्य असं मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे, येत्या 9 तारखेला मित्रांनो पार पडणार आहे. तर झालं असं मित्रांनो, आत्ताच आपल्याला अपडेट मिळाले आहे की श्रीनाथ केसरी मैदानाचे लॉट्स हे उद्या दिनांक 7/11/2025 रोजी पडणार होते. पण नुकताच त्यांचा माझा कॉन्टॅक्ट झाला आहे मित्रांनो. त्यांनी एक दिवस खास शेतकऱ्यांसाठी अजून पुढे ढकलला आहे, कारण जेणेकरून राहू नये मित्रांनो आपले सर्व गाडी नोंदवण्यासाठी, म्हणजेच नोंदणी चालली आहे मित्रांनो, नोंदणीला प्रतिसाद पण चांगला आहे मित्रांनो. फक्त अजून कोणाची गाडी नोंदवायची राहिली असेल, कारण पैरे अजून मित्रांनो प्रॉपर झाले नाही आहेत, त्यामुळे दादांनी आणि त्यांच्या टीमने असा निर्णय घेतला आहे की लॉट्स हे मैदानाच्या आदल्या दिवशीच होणार आहेत मित्रांनो. आणि लॉट्स हे मला वाटतं त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी मित्रांनो घेतील, पण लॉट्स हे 100% 8/11/2025 रोजी लॉट्स जाहीर होणार आहेत. आणि नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगतो की तुमच्या आवडती मनातली जोडी कोणती कोणती पळेल हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो आणि शेअर करा. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.